चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहे आलू चीज पराठा. त्यासाठी आपण घेतलेला आहे एक वाटी बटाटा किसून, कोथिंबीर घेतलेली आहे, एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, आल्याचे चार पाच तुकडे घेतलेले आहे, पाच मिरची घेतलेली आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि इथे फ्रेश पुदिनाचे तीन चार पाने घेतलेले आहे. मग आपण आता पराठ्यासाठी लागणारी बटाट्याची भाजी बनवून घेऊया. इथे मी एक पळी तेल घेत आहे. आपल्याला या तेलाला गरम करून द्यायचं आहे. त्यामध्ये मी हाफ टीस्पून ओवा टाकत आहे, हाफ टीस्पून मोहरी टाकत आहे. आता आपला ओवा आणि मोहरी आपल्याला तडतडून द्यायचे आहे. आता तुम्ही पाहू शकता आपली ओवा आणि मोहरी तडतडली आहे. त्यामध्ये आपण कांदा टाकत आहोत. आपल्याला हा कांदा आता चांगला परतून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता आपला इथे कांदा परतत आलेला आहे. त्यामध्ये आपण मिरची, आलं आणि लसणाचा ठेचा टाकत आहोत. तो पण आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. यामध्ये मी चार पाच पुदिन्याची पाने टाकत आहे. आता आपण यामध्ये फ्रेश कोथिंबीर टाकत आहोत. आपल्याला हा सगळा मसाला चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये हळद टाकणार आहोत, थोडंसं लाल तिखट टाकत आहोत आपण यामध्ये. याला चांगला आता आपल्याला परतून घ्यायचा आहे. मी हाफ टीस्पून मीठ टाकत आहे. आता तुम्ही पाहू शकता आपला मसाला पूर्ण परतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये स्मॅश केलेले बटाटे टाकत आहोत. ते आता आपल्याला चांगले एकजीव करून परतून घ्यायचे आहेत. आता आपण हे एकजीव केलेला आहे मसाला आणि बटाटे. अशा प्रकारे आपलं पराठ्याचं स्टफिंग रेडी झालेलं आहे. बटाट्याची भाजी रेडी झालेली आहे. आता आपण तिला पाच मिनिटं थंड होण्यासाठी ठेवूया. मग आपण पराठे बनवायला स्टार्ट करूया. चला तर मग आपण पराठा लाटून घेऊया.
आता आपण यामध्ये स्टफिंग फिलअप करूया. तिला व्यवस्थित सगळ्या साईडला पसरूया. अशा प्रकारे आपण स्टफिंग पसरून घेतलेली आहे. यामध्ये आपण जी आधी दुसरी लाटलेली आहे आपण टाकत आहोत. ह्या दोन्ही यांना एकजीव आपण सील करून घेत आहोत आणि आता याला पिठीत लावून आपण आता पराठा लाटणार आहोत. यावर मी पीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण या पराठ्यावर पीठ घेतलेलं आहे. आता आपण याला दुसऱ्या साईडने लाटून घेऊया. पराठा लाटून झालेला आहे. आता आपण त्याला तव्यावर आपण यामध्ये पराठा टाकत आहोत. पराठ्याला वरच्या साईडने पण आपण तूप लावत आहोत थोडं. पराठा आपण एका साईडनी दोन मिनटं भाजून घेऊया आणि त्यानंतर आपण दुसऱ्या साईडला पराठा परतूया. आता आपण हा पराठा दुसऱ्या साईडनी परतणार आहोत. पराठ्याचा मस्त सुगंध सुटलेला आहे. आता हा पराठा आपण परत परतूया. तुम्ही पाहू शकता ह्या साईडने पूर्ण पराठा भाजलेला आहे व्यवस्थित. आता आपण यावर थोडं चीज टाकूया. आता आपण याला स्प्रेड करून घेऊया. यावर थोडी ऑर्गॅनो टाकून घेऊया. चिली फ्लेक्स टाकत आहे मी इथे थोडे. किती टेम्पटिंग दिसत आहे हा. चला तर मग आता आपला पराठा रेडी झालेला आहे. आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया.